पोलीस स्टेशन पांढरकवडा व घाटंजी परिसरातून धारधार तलवार बाळगणारे दोघांना ताब्यात घेवून केली कारवाई. नोंद स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळची कारवाई. आज दिनांक चोवीस जुलै रोजी स्थानिक गुन्हे शाखेकडील पथक अउघड गुन्हे उघडकीस आणणे व अवैध धंदेविरुद्ध कारवाई करणे संबंधाने पांढरकवडा उपविभागात पेट्रोलिंग करीत असताना पथकास गुप्त बातमीदाराद्वारे माहिती मिळाली की पोलीस स्टेशन पांढरकवडा हद्दीतील इंदिरानगर परिसरात राहणारा प्रवीण गुरनुले हा त्याचे राहते घरात धारधार तलवार बाळगून आहे. अशा माहितीवरून तात्काळ पथकाने घटनास्थळ गाठून माहितीप्रमाणे प्रवीण गुरनुले याचे घरी जाऊन आवाज देऊन बोलविल्यावर समक्ष हजर येणारे इस्मास त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव प्रवीण शेखर गुरनुले, वय तेवीस, राहणार वार्ड नंबर सात, इंदिरानगर, पांढरकवडा असे सांगितल्याने त्यास घरझडतीचा उद्देश समाजावून सांगून पंचासमक्ष त्याचे राहते घराची झडती घेतली असता एक धारधार लोखंडी तलवार किंमत पाचशे रुपयेची मिळून आल्याने जप्त करून आरोपी विरुद्ध भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे गुन्हा नोंद करून पोलीस स्टेशन पांढरकवडा यांचे ताब्यात देण्यात आले. त्याचप्रमाणे नमूद कारवाई संपवून पथक परत पेट्रोलिंग करिता रवाना झाले असता गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की घाटंजी शहरातील घाटी परिसरात एक इसम त्याचे मोपेड वाहनावरती धारधार तलवार घेऊन दखलपात्र गुन्हा करण्याचे उद्देशाने फिरत आहे. अशा माहितीवरून पथकाने माहितीचे गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ घाटी परिसर पोलीस स्टेशन घाटंजी येथे पोहोचून माहितीप्रमाणे मोपेड वाहन चालक इस्माचा शोध घेत असताना संशयित मोपेड वाहन दिसून आल्याने त्यास थांबवून चालकास त्याचे नाव पत्ता विचारला असता त्याने त्याचे नाव विनायक गजानन काळे, वय वीस वर्ष, राहणार मानोली, तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ असे सांगितल्याने पंचासमक्ष याचे वाहनाची झडती घेतली असता एक स्टीलची धारधार तलवार किंमत अंदाजे एक हजार रुपयेची मिळून आल्याने सदरची तलवार व मोपेड वाहन असा एकूण एकसष्ट हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करून आरोपी विनायक गजानन काळ विरुद्ध पोलीस ठाणे घाटंजी येथे भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ डॉक्टर श्री पवन बनसोड, अपर पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री पियुष जगताप, पोलीस निरीक्षक श्री ज्ञानोबा देवकाते, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांचे मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक धनराज हाके, पोलीस अंमलदार सुनील खंडागळे, योगेश डगवार, सुधीर पांडे, निलेश निमकर, रजनीकांत मडावी, सतीश फुके, सर्व नेम स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. जिल्हा प्रतिनिधी मुझम्मिल पटेल, News twenty four aapki awaz.